हॅलो गाईज, आशुष ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलो आहे आमच्या फॅक्टरीतून घरी आणि चालू आहे स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक करायचं खूप कंटाळा येतोय, पण काय करणार आहे, भूक खूप लागली आहे, त्याच्यामुळे करावं लागणारच आहे. रोज रोज बाहेरून नाही आणू शकत. आणि का बरं हसती ग कुत्रे?
का बरं नाही?
काय माहिती का बरं हसती. मी फोन चालू करा का नाही हसतच राहते मला, का बरं काय माहिती. ठीक आहे, हसणारे हसत राहो तुम और हम निकल जाएंगे, समझे?
आगे का तुम कहीं भी आगे भी जा सकते हो.
तुम कितना भी हमें रोकने की कोशिश करो पर हम नहीं रुकने वाले, समझे?
अरे यार, ये अश्विनी फालतू का दिमाग चला रही है.
हाँ, फालतू का दिमाग है की ये फालतू का है? काय पण नको बोलू बरं करू ते, मी आत्ताच सांगते. यो ब्लॉग बंद करून झाड हाणून काढीन तुला मी डायरेक्ट. आता कस काय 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 काही पण सांगते का कोणाला माझ्याविषयी? नॉनसेन्स. हसत राहा, हसत राहा. हसने वालों की दुआ नहीं, जलने वालों की दुआ है वाटतं. <laughs> हा ठीक आहे ना, मग हसने वालों की. आजपासून डायलॉग चेंज झाला, हसने वालों की दुआ.
मेरी आवाज ज्यादा आ रही है, उसकी आवाज ज्यादा आ रही है.
हा तर गाईज, आत्ता पोळ्यांची तयारी चालू इथं आणि इथं भाजीची तयारी चालू आहे. हां, इथं भाजीची तयारी चालू आहे. तर आज आमच्या आमचा मेनू आहे भेंडी. खूप दिवसानंतर आम्ही भेंडी खाणार आहे आमच्या पद्धतीची, हॉस्टेलच्या पद्धतीची भेंडी खाल्ली इतके दिवस.
उठो ना.
हॉस्टेलच्या पद्धतीच्या भेंडीमध्ये भेंडी दिसत कमी होती, त्याच्यामध्ये टमाटे जास्त दिसत होते, बटाटे जास्त दिसत होते. भेंडीमध्ये पहिल्यांदा टमाटे आणि बटाटे खाल्लेले आहे आम्ही इथे आल्यानंतर. तर आज खूप दिवसानंतर आमच्या स्टाईलची भेंडी करून खाणार आहे.
क्या दादा समझ में नहीं आ रहा था, पागल जैसे क्वेश्चंस करे जा रहे हो.
आणि चपात्या चपात्या आशीर्वाद आटा चपात्या करून खाणार आहे आशीर्वाद आट्याच्या.
जैसा कोशिश करते किसी के फोन पे वो कार्ड का ना सिम कार्ड का नंबर इतना क्लियर क्लियर दिखता है कि we आई का सिम कार्ड है, जियो का है.
बघू कशा लागत्या, चांगल्या लागत्या का नाही. सो आता सुरू करतो.
ठीक है रुको, अगर आप
थांबा थांबा, फोन ॲडजस्ट नाही करता येते, एक मिनिट थांबा. हां असं. तर इथं चालू आहे पोळ्यांची तयारी आणि तिकडे चालू आहे भाजीची तयारी. आणि आज आज आमच्याकडं मेनू आहे भेंडीची भाजी. खूप दिवसानंतर खातोय. आणि ऋते आणि आणीच करत बसते काय ना बाई अख्ख्या आयुष्यभर मी कधी बोलायचं शिकल काय माहिती प्रॉपर. पण ठीक आहे, चालू आहे प्रयत्न, बोलल नक्की चांगलं.
जायचं का?
नाही मी नाही येणार, जाय तू. सो गाईज सो गाईज इथं झालंय रेडी आटा, नाही सॉरी पीठ मळून झालंय, आपल्या आपल्या भाषेत पीठ मळून झालेलं आहे. आणि आता आम्ही करणार आहे चपात्यांना सुरुवात. ऋते कधी होणार तुझं ते?
आज पोळ्या नाही भाजू लागणार तुझे.
हा नको भाजला उचल, मला त्या पोळ्या भाजता, तुला काय लागतं?
पाहते दादा तुझ्या पोळ्या.
हा निघ, येतं मला सगळं, काही गरज नाही मला तुझी. असं नाही म्हणू शकत मी, पोळ्या जर नाही आल्या तुला यावं लागेल इथं भाजू लागायला. <laughs> असं काय करतीस? तर गाईज काय माहिती का इथं, हा
दुसरी काहीच काम करत नाही ना.
अगं तुझ्या आईचा मर ना गप. सो गाईज, इथं आम्हाला हा तवा आहे, या तव्यावरती ना मला अजिबात पोळ्या भाजता येत नाही. मी पोळ्या खूप छान करते पण मला भाजता येत नाही, हा विषय वेगळा आहे. त्याच्यामुळे मला या पोरीची मदत लागती.
अश्विनी, तुझं थोडं बारीक कर ना.
No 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 phone लांब आहे ना गाईजला, माझ्या ऐकून जाणार, माझ्या फॉलोअर्सला ऐकून जाणार मी काय बोलते, त्याच्यामुळे मला मोठ्याने बोलावं लागणार आहे. तर मला या तव्यावर पोळ्या भाजण्यासाठी हिची गरज लागणार आहे. त्याच्यामुळे ना ही जास्त भाव खाती आहे की मी तुला नाही करू लागणार आहे, मला काही मदत, मी तुला मदत नाही करू लागणार आहे, तुला जे करायचं ते कर, शांत बस, काही नको करू लागू.
कर ना गॅस चालू.
गाईज मी आज ट्राय करते पोळ्या भाजायचं, कसं येत नाही पाहते मी पण. <laughs> तुमचा जहा में. अगं दे ना मला ते भा- पोळ्या करायला, किती वेळा कापत बसणार ते.
अयो ये. आई, आता ही धुवायला.
सगळ्यात मेन थिंग सांगते तुम्हाला, आमच्याकडे पोळपाट वगैरे काही नाही, तर आम्ही साधा आणि सिंपल जुगाड बघू शकता. फक्त हसू नका, पण काय करणार आहे आता आम्ही अजून नवे, आम्हाला माहित नाही अजून काय काय लागतं काय काय नाही. म्हणजे पोळपाट लाटणं लागतं हे.
एक लसूण दे ग.
हा एकच मिनिट कॅच.
लसूण दे ना एक.
म्हणजे पोळपाट लाटणं लागतं हे माहित होतं आम्हाला, पण आहे ना खूप जास्त खर्च झालाय आमचा, त्याच्यामुळे आम्ही पोळपाट लाटणं काही घेतलं नाही. म्हणजे लाटणं घेतलंय एका मैत्रिणीचा घरून जुगाड करून आणलेलं आहे आणि पोळपाट नाही घेतला, पोळपाट नाही घेतला आणि पोलपाटाच्या ऐवजी याच्यासोबत जुगाड लावलाय. आता जोपर्यंत पोलपाट घेत नाही तोपर्यंत आमच्या पोळ्या याच्यावरतीच राहणार आहे. सो आणि हा तर माझे काही ब्लॉग्स ब्लॉग्स नाही ब्लॉग हिंदीतून आहे आणि काही ब्लॉग मराठीतून आहे. तर गाईज याचं त्याचं असं आहे की माझ्या इथले फ्रेंडला मराठी समजत नाही आणि आणि जे माझे फॉलोअर्स आहे, जे सबस्क्रायबर आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की तू मराठीतच बोल, मराठीतच ब्लॉग चांगले येतात. पण वेळ जशी वेळ भेटेल तसा मराठीत ब्लॉग आणि जसं सिच्युएशनच्यानुसार मी ब्लॉग काढते मराठी किंवा हिंदी, कारण की ज्यावेळेस मी सगळ्यांसोबत असते त्यावेळेस मराठी बोलून उपयोग नाही, कारण की ते सर्व मला म्हणत राहत्या हिंदी बोल, हिंदी बोल, हिंदीत ब्लॉग काढ. तर त्याच्यामुळं मग तिथं हिंदी बोलावं लागतं. आणि जेव्हा मग असे पर्सनल व्हिडिओ काढते किंवा मग रूममध्ये व्हिडिओ वगैरे काढते तर मग मराठीत ब्लॉग काढते. सो नाहीतर काय म्हणसाल, हिचे एक पण व्हिडिओ धड नाही राहत, धड मराठीत पण नाही बोलत आणि धड हिंदीत हिंदीत पण नाही बोलत. पण काय सांगू आता, काहींना नाही कळत, इथले जे फ्रेंड्स आहेत त्यांना नाही कळत मराठी. सो मराठीत जास्त नाही बोलू बोलतायत ते जर असले तर, त्याच्यामुळे हिंदीमध्ये ब्लॉग असतात माझे अर्धे. आणि तसं मी पण शिकते हिंदी बोलायचं, जास्त चांगलं नाही बोलता येत मला हिंदी, ती गोष्ट वेगळी आहे, पण ठीक आहे शिकते मी आता हळूहळू इथं सर्व. आणि ए बाबा नको हलू ना तू, थांब ना एक मिनटं.
ऋते, तुझ्या तुझ्याशिवाय मी चपात्या भाजायचं शिकले. Thank you so much. हे ऋते, आता उत उल उलती नाही करता येते तिला मिला मला.
बस ना तिकडे जाऊ.
यार ते ये ना इकडं,
बसून सोडते एवढं बसलं का?
मरती जळून जाईल यार, ये पटकन. बापरे,
बसू दे चालते.
जळाली यार, शेट. इतकी सुंदर पो चपाती करून काहीच उपयोग नाही झाला ऋते.
मी निघून गेले वगैरे
अगं पण हिला उलट कशी मी. बापरे, इतकी सुंदर चपाती झाली पण करपली, खरं नाही आता. तर बघू शकता काहीच पोळी उलटता नाही आलेली मला, खरंच नाही उलटता आली बरं का ऋते. म्हणजे मला तुझी खूप गरज आहे, <laughs> म्हणजे मला अजून हिची खूप गरज आहे. मी सोडू नाही शकत. मला जोपर्यंत पोळी पोळी उलटायचं येत जमत नाही तोपर्यंत मी ह्या पोळीला सोडू नाही शकत आहे. किती पण चांगली पोळी केली त्याचा उपयोग नाही जोपर्यंत आपल्याला पोळ्या चांगल्या भाजता येत नाही तोपर्यंत. जो जशा पोळ्या जशा पोळी भाजायला मला तुझी गर गरज आहे ना ऋते, तशी मला तुझ्या आयुष्यभर गरज आहे. <laughs> हा, हे खरं होतं, हे मनापासून निघलं, शपथ सांगते, ब्लॉगसाठी नाही, खरंच निघलं मनापासून. तशी मला या पोरीची खरंच गरज आहे गाईज. ज्या पोरीला काहीच घेणं नाही माझ्या बास माझ्या संग, तेव्हा कशी हसती. पोळ्या करा. बरोबर आहे गाईज, गॅस बंद करून व्हिडिओ काढते कारण की करपून जाऊ राहिले माझ्या पोळ्या, उलटता येत नाही. तिची वाट बघते कधी तिचं ते कापून होईल भेंडीचं आणि कधी ती इथं येईल. पोळ्या करून देऊ शकते मी, पण मला ह्या तव्यावरती भाजता येत नाही पोळ्या, तो विषय वेगळा. ठीक आहे चला, चांगल्या पोळ्या करते आणि एक चांगल्या पोळीचा व्हिडिओ काढून दाखवते तुम्हाला. इथं भेंडी चिरून झालेली आहे आणि भेंडीची तयारी होतीये, तरी पण माझ्या पोळ्या झालेल्या नाही, त्याच्यामुळे मला आता पटकन पोळ्या करावं लागणार आहे, नाही तर मी खूप बोलणे खाऊ शकते. सो गाईज थांबा, थोड्या वेळाने ब्लॉग सुरू करते. वाव, बघा किती सुंदर पोळी आहे ती, मला बघितलं ना, छान आहे ना खरंच.
हम्म हम्म
एवढ्या गोल गोल पोळ्या जमायला लागल्या मला आता. घरच्यांनी पाहिलं म्हणून पोळ गो गोल पोळी जमायला लागली, चला आता लग्न करू.
तेल सांडलं ना खाली. अय्यो,
अशा इतक्या छान पद्धतीच्या पोळ्या जमताय, फक्त विषय एवढाच एक मला उलटता नाही येते. ऋते प्लीज उलट ना ग, ए ऋते पटकन जळून जाई नाही.
शिट शिट शिट, तेल सांडलंय खाली.
शी, तर बघू शकता इतकी सुंदर पोळी. वाव, गोल गोल पोळ्या येत्या येत्या बरं का मला, समजलं ना आता तुम्हाला, खोटं नाही बोलत मी.
ऐ, ही तेल कशात सोडायचं?
हा कसं सांडलं?
ही तेल अख्खं सोडावं लागणार.
आमच्याकडे एक तर बारण्या बुरण्या नाही तेल सोडायला गाईज,
देव सोडून असं त्याच्यात का ग?
सोडू शकते.
इथं लई जुगाड चालू एकतर. अरे बापरे, इतक्या चांगल्या पोळ्या करून काही उपयोग नाही, शेवटी जळूनच जात आहे. आणि आमच्याकडून खूप मोठा पराक्रम झाला आहे, इथं खूप मोठं तेल सांडलं आहे आमच्याकडून. आणि इथं आमची भाजी झाली तरी पण माझ्या चपात्या झालेलं नाही अजून, तरी पण अजून एक बाकी आहे.
हा, ए पीठ पीठ बाजूला घे, पीठ बाजूला घे, पाणी उडतंय.
एक काम करायला गेलं का एक वाढवा होत राहत आमच्याकडून.
साईड.
<laughs> साईड पोळी बाकी आहे, बाय बाय. एक पोळी बाकी आहे अजून आमची.
झालं का?
आणि किचनला थोडं इग्नोर करा, आमच्या फोन सेटिंगला पण थोडंसं इग्नोर करा. नाही झालं अजून, थांब एक मिनिट. अरे यार आम्हाला हसू नका गाईज, आमच्याकडे अजून चांगल्या प्रॉपर वस्तू नाही, आम्ही घेऊ थोड्या थोड्या हळूहळू. आम्हाला अजून अक्कल नाही काय काय यूज करायचं राहतं काय काय नाही, पण आम्ही शिकतोय आता थोडं थोडं, समजून घ्या थोडंसं. आम्हाला इथं अजून स्टँड बिन नाही कॅमेरा ठेवायला, सो जसं असेल तसा व्हिडिओ बघून घ्या गाईज. काय करणार आहे आता आम्ही तरी, किती म्हणजे किती स्ट्रगल चालू आहे ना. इथं फोन ठेवायला जागा नाहीये, फोन चांगला नाहीये, एडिटिंग चांगली नाहीये, काहीच.
टाकलं त्याच्यात धुवून.
हा चांगलंच धुवून टाकलंय, काहीच चांगलं नाही ते, पर तरी पण व्हिडिओ टाकायचं. हे बघा जिद्द बघू शकता तुम्ही, अशीच जिद्द ठेवणार आहे मी शेवटपर्यंत. किती पण हेटर्स आले कमेंट बॉक्समध्ये तरी चालेल, पण व्हिडिओ रुकणार नाहीये, व्हिडिओ थांबणार नाहीये. तर खूप दिवसानंतर म्हणजे आठ दिवसानंतर निवांत जेवण करणार आहे. उद्या सुट्टी आहे आणि मागच्या रविवारी खूप धावपळ झाली, त्याच्यामुळं एवढं चांगलं निवांतपणा नव्हताच. आणि आज निवांत आहे, मस्त मज्जा करणार, खाणार पिणार. गाईज आमचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आमची भाजी पण झाली आमच्या पद्धतीने. सॉरी ऋतू, बघ पाणी सांडलं खाली. आणि माझ्याकडं प्लेट्स पण नाही, एका प्लेटमध्ये सगळं घ्यावं लागतंय. बघून हसू नका गाईज, आम्ही नवीन आहे अजून. एका प्लेटमध्ये घेऊन सगळं खातोय. प्लेट बीट नाही आमच्याकडे, दोनच प्लेट आहे दोघींपुरत्या. आणि थोड्या दिवसानंतर खरेदी करणार आहे आम्ही सगळ्या गोष्टी. आता टाईम नाही आम्हाला, एकदाच एकतर संडे सोडून आम्ही मधी कुठंच जाऊ नाही शकत, कारण की आम्हाला जायला लागतं, माहिती नाही फॅक्टरीला जायला लागतं, त्याच्यामुळं आम्ही संडे सोडून दुसरीकडे जाऊ नाही शकत. आता उद्या संडे, उद्या बघू जे जे खरेदी करता येईल ते ते. का बरं गं? हां, तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने आम्ही जेवण सुरू करणार आहे आत्ता. या जेवायला तुम्ही पण, आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.